नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी विकास महामंडळाच्या अंतर्गत महामेष शेळी पालन योजनेच्या अंतर्गत म्हणजे राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेच्या अंतर्गत शेळी पालनसाठी आणि मेंढी पालनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज बारा सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबर या कालावधीत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरला असेल. आता यानंतरची प्रोसेस काय असेल, म्हणजे तुम्हाला तुमचा यादीमध्ये नंबर आलेला आहे किंवा तुम्हाला जे काही शेळी पालनसाठी असेल किंवा मेंढी पालनासाठी असेल ते तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे का, तर ते कशा पद्धतीने समजणार, ज्या काही महत्त्वपूर्ण तारखा आहेत. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला आता मंजुरीचा मॅसेज आल्यानंतर तुम्हाला आता नेमकं काय करणं गरजेचं आहे, कोणकोणते कागदपत्र सादर करणं गरजेचं आहे, कोणकोणते कागदपत्र तुम्हाला आता तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि प्रोसेस काय असणार असणार आहे निवड यादीची, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा की योजनेचा तपशील म्हणजे तुम्ही कोणकोणत्या योजनेचा या ठिकाणी फॉर्म फिलअप केला आहे. जर तुम्ही राजे यशवंतराव होळकर मेंढी पालनासाठी असेल, कुक्कुटपालनासाठी असेल किंवा मेंढी पालनाच्या जागा खरेदीसाठी असेल, या वेगवेगळ्या घटकासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर प्रत्येक घटकासाठीची निवड करण्याची जी प्रोसेस आहे किंवा निवड करण्याची जी पद्धत आहे तर ती तुमची पहिली पद्धत या ठिकाणी समाप्त झाली. म्हणजे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केलेला आहे, म्हणजे तुम्ही पहिली स्टेप किंवा पहिली बाजू तुम्ही या ठिकाणी पूर्ण केली. त्यानंतर तुमची आता प्राथमिक निवड यादी लागेल. आता प्राथमिक निवड यादी केव्हा लागेल या संदर्भात सुद्धा आपण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यानंतर मित्रांनो, प्राथमिक निवड झाल्यानंतर निवड झालेल्या शेतकरी मित्रांना त्यांची कागदपत्रे अपलोड करायचे. आता कोणकोणते कागदपत्रे अपलोड करायचे आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या घटकासाठी अर्ज फॉर्म भरला आहे तर वेगवेगळे कागदपत्र आहे, ते कागदपत्र सुद्धा आपण चर्चा करूया, जेणेकरून तुम्हाला तुमचं निवड यादीमध्ये नाव आल्यानंतर, तुम्हाला मेसेज आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कागदपत्र जमा करण्यासाठी वेळ असणार नाही. त्यामुळे तुम्ही आजपासून जरी कागदपत्र गोळा केले तर तुम्ही त्या ठिकाणी त्रुटीमध्ये येणार नाहीत. त्यानंतर तुमची कागदपत्राची पडताळणी होईल, त्यानंतर तुमची अंतिम निवड होईल आणि जे काही रक्कम असेल, पंच्याहत्तर टक्के असेल, ऐंशी टक्के असेल, ती रक्कम तुमच्या अनुदानाची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून वर्ग केली जाईल. या प्रोसेसमधून जाऊन किंवा या प्रोसेसच्या माध्यमातून तुमची ही निवड होणार आहे. तर सर्वप्रथम पहिलं आपण अर्ज फॉर्म भर-, भरलेला आहे. तर आता प्राथमिक निवड यादी केव्हा लागेल तर ती माहिती या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, त्यांनी वेळापत्रक दिलंय. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस तारीख होती, समाप्त तारीख होती सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, प्राथमिक निवड यादी तीस सप्टेंबर पासून लागणार आहे. म्हणजे आता ज्या ज्या शेतकरी मित्रांना मेसेज आला असेल किंवा त्यांचं त्यांनी जर लॉग इन I D open करून जर बघितला असेल तर त्यांना प्राथमिक निवड यादीमध्ये त्यांचा नंबर लागला आहे. अशा प्रकारची इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आता समाप्त दिनांक आजची आहे, म्हणजे ज्या ज्या शेतकरी मित्रांना प्राथमिक यादीमध्ये नाव आलेलं आहे तर त्याची प्राथमिक निवड यादी दिसण्यासंदर्भाची तारीख आजची आहे.
तर तुम्ही log in I D check करू शकता किंवा तुमचा ईमेल I D तुम्ही चेक करू शकता. आता त्यानंतर प्राथमिक यादीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना किंवा शेतकऱ्यांना निवड झालेल्या अर्जदाराची कागदपत्रे अपलोड करायचे आहे तर सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुमच्या कागदपत्राची पडताळणी होणार आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आणि अंतिम निवड तुमची प्रकाशित होणार आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे सर्व डॉक्युमेंट त्या ठिकाणी तुमची व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे रिलीज केले जाणार. हे वेळापत्रक असेल. आता तुम्हाला तुमचा प्राथमिक निवड यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे का, तर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरला तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करताना जो नंबर दिला होता तर त्यावर एस एम एस आला असेल. जर त्यावर एस एम एस आला नसेल तर या ठिकाणी केलेले अर्ज या ऑप्शन तुम्ही क्लिक करून या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकून जो पासवर्ड आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकून तुम्ही लॉग इन I D open करून या ठिकाणी तुमचा जे काही अर्ज मंजूर असेल प्राथमिक निवड तर ते त्या ठिकाणी तुम्हाला स्टेटस दिसेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र जे काही अपलोड करायचे ते कागदपत्र तुम्हाला अपलोड करण्याची तारीख असेल तर ती सात सो सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला करणं गरजेचं आहे. तर आता तुम्हाला कोणकोणते कागदपत्र असणं गरजेचं आहे. आता राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेच्या अंतर्गत तुम्ही जर पहिल्या घटकासाठी जर अर्ज भरला असेल तर तुम्हाला कोणकोणते का कागदपत्र लागणार आहेत, तर या ठिकाणी पहा तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागतील तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट लागेल, त्यानंतर वयाचा प्रूफचा दाखला लागेल, त्यानंतर तुम्ही जर या ठिकाणी कोणत्या कंपनी उत्पादनाचे प्राधान्य असेल तर तशा प्रकारचे कागदपत्रे लागतील, त्यानंतर तुमचं तीन वर्षामध्ये कुटुंबाने लाभ घेतला नाही अशा प्रकारचं एक प्रमाणपत्र लागेल, आधार कार्ड लागेल, बँक पासबुक लागेल. हे सर्व कागदपत्र तुमच्याकडे या ठिकाणी असणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहा जातीचा दाखला, Aadhaar card, ration card, bank passbook, मेंढी पालन करण्याच्या पद्धतीची पशुवैद्यकीय दवाखान्याचा अधिकाऱ्याचा प्रमाणपत्र, त्यानंतर अपत्य प्रमाणपत्र घोषणा, त्यानंतर शेड बांधकामासाठी स्वतःची एक गुंठा जागा असल्याचं सात बारा उतारा किंवा प्रमाणपत्र किंवा वैरण उत्पादनासाठी किमान एक एकर जागा उपलब्ध असल्याबाबतचं या ठिकाणी सात बारा असणं गरजेचं आहे. दुसऱ्या घटकासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर दुसऱ्या घटकासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात तर या ठिकाणी पहा कागदपत्र जातीचा दाखला, Aadhaar card, ration card, bank passbook, पशुवैद्यकीय दवाखान्याचा पशुवधन पशुधन विकास अधिकारी यांचं प्रमाणपत्र, अपत्याचं घोषणापत्र, सोय घोषणापत्र आणि दिव्यांग प्रमाणपत्र असेल. त्यानंतर तिसऱ्या घटकासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात हे सर्व डॉक्युमेंट्सची लिस्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुम्ही ज्या घटकासाठी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप केलाय तर त्या घटकासंदर्भाची या ठिकाणी कागदपत्राची लिस्ट तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो महामेष योजनेच्या माध्यमातून राजे यशवंतराव होळकर जी काही योजना आहे तर त्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला प्राथमिक निवड यादीमध्ये तुमचा नंबर आलेला आहे किंवा न आलेला आहे तर तुम्हाला एस एम एसच्या माध्यमातून माहिती मिळालेली असेल. तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागतात, आता प्रोसेस काय करणं गरजेचं असते याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. जर काही अपडेट असेल तर ते अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देऊया. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.